नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. तर संडेचं जे मोटिवेशन आहे, संडेच्या ज्या ज्ञानाच्या गप्पा आहेत त्या अशा चालू राहणार आहेत मित्रांनो. तर आजचा दिवस गार्डनमध्ये नाही, आज आलो आहे मी गावाला. ॲक्च्युली माझं गाव नारायणगाव आणि गावाला आल्यानंतरून एक वेगळी फिलिंग, वेगळं वाईब त्या ठिकाणी असतं. पण आपलं जे गणित आहे, आपल्या ज्ञानाच्या गप्पा आहेत, त्याच्यात खंड येता कामा नये म्हणून अशा ठिकाणी मी आता गप्पा मारण्यासाठी आलो आहे निवांत क्षणी. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे ना तो फार इंटरेस्टिंग आहे. आणि विषय असा आहे की आपल्याला मोठ्या लोकांना आहे ना, आपल्याला गरीबच ठेवायचं आहे. त्यांनी पूर्ण प्लॅनिंगच बनवलं आहे की तुम्ही गरीबच राहावे आणि त्याच्यासाठी तुम्हाला खोट्या खोट्या बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी दिल्या जातात. काही अशा गोष्टी तुमच्यापर्यंत आणल्या जातात, तर तुम्हाला असं वाटायला लागतं की हे गव्हर्मेंट, हे सरकार, हे मोठ्या बॉडीज, हे मायबाप आहेत माझे आणि ह्या मायबाप मला काही मदत करणार आहेत, माझ्यासाठी काहीतरी करतायत. पण रियालिटी तशी नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. तर आपण काही रिअल उदाहरणांवर बोलत असतो, आपण बऱ्याचशा रँडम नॉईजवर आपण काही बोलत नाही, फॅक्टवर बोलत असतो मित्रांनो. तर आजचा एक विषय तुम्हाला सांगायचं म्हणजे जे इकॉनॉमी समजतात, इकॉनॉमिस्ट किंवा इकॉनॉमिक्स स्टडी केलं आहे, तर त्यांना माहीत असेल की इकॉनॉमीचं जे चक्र आहे ते कशा पद्धतीनं चालतं. मग ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. तुम्ही स्पेंड करता हळूहळू, मग त्याच्यात येणारे जे घटक आहेत, म्हणजे आता एखादी गोष्ट तुम्ही खरेदी केली, समजा भाजीपाला खरेदी केला, तर त्या उद्योगाला, इकॉनॉमीला चालना मिळते. मग ह्याच्यात काय होईल, भाजीपाल्यावाल्याला 2 रुपयाचं कमिशन मिळालं, शेतकऱ्यांनी माल पिकवलेला असतो त्याला चांगला भाव मिळाला. त्याच्यात येणारे जे लोक आहेत, म्हणजे कोणी असेल, <clears throat> कोणी ट्रान्सपोर्टेशनचं काम करतोय त्याला फायदा झाला, कोणी अजून छोट्या मोठ्या गोष्टी करतोय, स्टोरेजचं काम करतोय, त्याच्यात पॅकेजिंग मटेरियल हे ते सगळ्यांना फायदा होत गेला. ते हे सगळं कशामुळे झालं, एंड युजरनी खरेदी केल्यामुळं. ओके, सगळ्यात शेवटी ज्याने खरेदी केलं त्याच्यामुळे हे सगळं चक्र फिरलं. आता इमॅजिन करा, सगळ्यांनी असं ठरवलं की एखादं प्रोडक्ट घ्यायचंच नाही, तर ती पूर्ण सायकल डिसरप्ट होईल आणि त्याच्यात कोणाचाही काही काडी मात्र फायदा होणार नाही. अशा पद्धतीचं हे गणित आहे. तर हे इकॉनॉमिक्स आहे. हे इकॉनॉमिक्स आपल्याला समजून घेणं फार इम्पॉर्टंट आहे. आता ज्यावेळी आपण विचार करतो की आपली इकॉनॉमी जी आहे ती $5 ट्रिलियन झाली पाहिजे, 10 ट्रिलियन डॉलर झाली पाहिजे, तर ती अशीच होणार आहे का? ठीक आहे, ती अशी ॲटोमॅटिक नाही होणार मित्रांनो. त्याच्यासाठी फार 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 लोकांचा बळी द्यावा लागेल, फार लोकांना उलझवलं जाईल, फार लोकांची वाट लागेल आणि मग जाऊन काही लिमिटेड लोक धंदा बनवतील. ओके, तर ह्याला सर्वसमावेशक विकास नाही म्हणत. हे जे ॲग्रेसिव्ह जे धोरण असतं, ज्यावेळी मोठी लोकं मोठ्या बिझनेसेसचं एक्सपान्शनचं, रॅपिड ग्रोथचं ज्यावेळी विचार करतात ना, म्हणजे RBI वगैरे, की रेपो रेट कमी केले म्हणजे इकॉनॉमीत स्वस्तात पैसा उपलब्ध होईल, बँका स्वस्तात कर्ज देतील आणि ही कर्ज दिल्यानंतरून पुढे जाऊन लोक स्पेंडिंग करतील, नवीन नवीन बिझनेसेस उभे करतील. तर ॲट the end जो युजर आहे, जो परचेसर आहे, ज्याला काही खरेदी करायचं आहे, तो किती ॲग्रेशननी, किती इम्पल्सनी खरेदी करतो ह्याच्यावर पुढचं गणित ठरलं जाणार आहे. तर मित्रांनो, ह्याच्यात फक्त तुम्हाला फक्त खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये नाही उलझवलं जात, ह्यांना बाकीच्या बिझनेसेसकडे पण फोकस करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय, तर तुम्ही बघितलं असेल रमी सर्कल, रमी कल्चरसारखे गेम्स अवेलेबल होते, आहेत अजूनही, ड्रीम 11 सारखे गेम्स आहेत. तर ते आता ऑफलाईन सट्टा लागतोय, जो ऑनलाईन लागत होता ऑफलाईन लागतो. <clears throat> गव्हर्नमेंटला माहीत नाही का की इकॉनॉमीमध्ये काहीतरी वाईट चाललंय? आता आपल्या शेअर मार्केटच्या संदर्भात बोलायचं झालं तर तुम्ही बघू शकत असाल बरेचसे लोक ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉस करतात, बरोबर? तर हे गव्हर्नमेंटला दिसत नाही का काहीतरी हे जुगारी पद्धतीचं हे गेम आखलेलं आहे आणि याच्यात लोक उलसतायत, लॉस करतायत आणि त्या हिशोबाने त्यांनी लॉसच लॉसच का करण्याचं धोरण स्वीकारले, लॉसच होतोय, तरी पण ते गव्हर्नमेंट त्याला बॅन नाही करत आहे किंवा काही त्याच्यावर असे मेजर्स नाही आणत आहे की ते बिझनेस स्टॉप होईल. तर ह्याच्यावर एक एक लोक अवलंबून नाही आहेत, याच्यावर बरेचसे हजारो ब्रोकर्स अवलंबून आहे, ब्रोकरचे एम्प्लॉईज अवलंबून आहे आणि मग गव्हर्नमेंट सगळी सगळी यंत्रणा अवलंबून आहे. तर ही जी यंत्रणा आहे ना मित्रांनो, ही चालू ठेवण्यासाठी कन्झम्पशन बेस इकॉनॉमी पाहिजे. तर आता दुसरं उदाहरण देतो. कन्झम्पशन बेस इकॉनॉमीचं गणित लक्षात आलं असेल तुमच्या, की हे गव्हर्नमेंटला रिव्हेन्यू तर पाहिजे लोकांकडून, ते हे करायचं आहे, पण लोकांना काही सवलत पण द्यायची, म्हणजे स्वस्तात लोन पण उपलब्ध करून द्यायचे. मग तू लोन पण घे आणि परत तुझा कार्यक्रम चालू ठेव, म्हणजे परत लॉस कर, लोन घे, परत चालू कर, परत हे कर, आणि अशा हिशोबाने ते चालूच राहणार आहे. आता दुसरं उदाहरण, आता गव्हर्नमेंटला तर हे माहिती आहे की कुठल्या कॅटेगरीतला जो व्यक्ती आहे तो दारू पितो, कुठल्या कॅटेगरीतला जुगार खेळतो, कुठला व्यक्ती जो आहे जो वाईट व्यसन करतो आणि पैसे उडवतो. ते ऑब्वियस आहे, ज्याचं शिक्षण कमी आहे, जो थोडासा इकॉनॉमिकली डाऊन आहे, असे व्यक्ती लोक दारू पिणार, जुगार खेळणार, पैसे उडवणार किंवा काही सोफिस्टिकेटेड लोक ऑनलाईन पण पद्धतीने पैसे गमावणार बेसिकली. तर मग आता त्यांच्या बायकांना आधार देण्यासाठी गव्हर्नमेंट काय करणार, कुठली तरी लाडकी बहीण योजना, कुठली कामगार योजना, कुठलं हे योजना ते योजना, असं करत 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 त्यांना काही थोडे पैसे त्यांच्या हातात येतील का अशा पद्धतीने ते दिले जातात, छोटे छोटे पैसे दिले जातात, तर मग ते सुखी राहतात. मग हा जो उद्रेक आहे ना, हा होऊ नाही द्यायचा. इकॉनॉमीमध्ये काही जे बरं वाईट चाललंय ते होऊ द्यायचं, जे पण जे चाललंय ते असंच बॅकएंडनी त्याच्यातून करत राहायचं. मग लॉस करणारा तोच आहे, सगळं करणारा तोच आहे, तर मग तुम्हाला कशाला रिव्हेन्यू पाहिजे? तुम्हाला जे ऑनलाईन गेममधून रिव्हेन्यू मिळतो त्या कंपन्यांचा रिव्हेन्यू घेऊच नका ना तुम्ही. जे जुगार खेळतात, मटका खेळतात, ह्याच्यातलं रिव्हेन्यू तुम्ही घेऊ नका. तुम्ही दारूमधून येणारा रिव्हेन्यू घेऊ नका. लोकांना रोजगार द्यायचं म्हणताय, पण रोजगाराचं नाटक करताय, ठीक आहे ना. तुम्ही अशा पद्धतीने थोडे थोडे पैसे दिले तर ॲटलिस्ट तुम्ही इन्शुअर करताय की तो व्यक्ती मरणार नाही, म्हणजे त्यांनी मेलं नाही पाहिजे. आणि जो पण आहे व्यक्ती, त्याने दारू पी, काय करायचं ते कर, आणि तुला एक बोनस म्हणून, एक थोडासा एक आसरा म्हणून, एक थोडंसं रिलीफ म्हणून काही ते पॅकेजेस दिले जातात. मग शेतकऱ्यासाठी तुम्ही अशी काही इकॉनॉमिक सेज असे काही गोष्टी नाही उभारू शकत का की शेतकऱ्याचा माल एक्सपोर्ट होईल, त्याचा लॉस वाचेल, काही त्याला हमी भाव नाही देऊ शकत का? तर ते तुम्ही नाही करणार मित्रांनो. का? कारण तुम्हाला ती कन्झम्पशन बेस इकॉनॉमी वाढवायची आहे आणि जर एखादा गरीब आहे तो गरीबच राहायला पाहिजे, हे तुम्हाला इन्शुअर करायचं आहे. हे इकॉनॉमिक्सचे बेसिक्स आहेत. हे तुम्हाला समजले असतील, समजत असतील तर पुढची जर्नी सोपी आहे. जर नसेल समजत तर हे असंच चालू राहणार आहे. आत्ताचं जे काय झालं ना, मला ह्याच्यावर तीव्रतेने बोलायचं असं संदर्भात की जे कल्चर वाढत चाललं ना ते फार हेवीली कल्चर आहे, म्हणजे एकदम हेवी पद्धतीने ते कन्झम्पशन बेस इकॉनॉमी वाढत चालली. त्याचं रिझन असं आहे की पैसा एकदम इझिली अवेलेबल व्हायला लागला आहे. म्हणजे ज्याच्याकडे 1 रुपया पण नाही ना, तर त्याला 5 लाख रुपये इझिली उभे राहतात. कुठून तरी लोन मिळते, <clears throat> credit card मारलं, थोडं सोनं ठेवलं, लोन मिळते, 0 मिनिटाच्या आत लोन मिळतंय. काही ना तर विदाऊट कोलॅटरल, काही कुठल्या ॲपवर क्लिक केलं, 20-50 हजाराचं 2 लाखापर्यंतचं लोन इझिली मिळतंय. तर मग ह्यानी काय झालंय, लोकांना आहे ना ह्याचं अजून इल्युजनमध्येच जगतात की हे पैसे लोन आहेत, हे कर्ज आहे, हे मला कधीतरी फेडायचं आहे. मग असे लोक काही असे 2-4 हप्ते थकले, बेजार झाले ना, तर मग प्रश्न पडतो की एवढ्या वर्षात झालं काय की मी आता पुढचे पैसे आणू कुठून, हे सगळं करू कसं, जी लाईफस्टाईल वाढून ठेवली आहे, हे सगळं कन्झम्पशन स्टोरी चालू आहे, ही मॅनेज कशी करायची, बरोबर ना. तर अशा पद्धतीचं हे गणित आहे. ह्याच्यात फार उलझून उलझून पडले तर तुम्ही अवघड होऊन जाईल. फूड कल्चर वाढलं आहे, तुम्हाला कंटिन्युअस बाहेर खायला पाहिजे, छोट्या मोठ्या गोष्टी थोड्याशा जुन्या झाल्या तुम्हाला नवीन नवीन पाहिजे, तुम्हाला कंटिन्युअस कंटिन्युअस काहीतरी कॉम्पिटिशन करायची, तुम्हाला गाडी अपग्रेड करायची, तुम्हाला फर्निचर बनवायचं आहे, तुम्हाला नवीन नवीन गोष्टी घ्यायच्यात, फोन अपग्रेड करायचा आहे, कंटिन्युअस तुम्हाला कन्झम्पशन बेस जायचं आहे. तर हे कन्झम्पशन बेस आपल्या फायद्याचं आहे का आपल्या तोट्याचं आहे, याचं गणित आखा मित्रांनो, तरच काहीतरी होईल, नाहीतर पुढची जर्नी फार अवघड आहे.
फार अवघड आहे. बिलीव्ह मी, गव्हर्नमेंटला, सरकारांना, मोठ्या मोठ्या जे मोठे <clears throat> काय त्याला म्हणूया आपण, उद्योगपती आहेत, त्यांना तुम्हाला गरीब ठेवायचं आहे. ह्यांना कंटिन्युअस पॅरिटी ठेवायची. जो पॅरिटी नाही राहिली तर गव्हर्नमेंटला पण कोण विचारेल? गव्हर्नमेंट चांगलं कुठलं, वाईट कुठलं हे जज नंतर करू, पण हे कंटिन्युअस तुम्हाला मागणारे बनवायचं आहे. तुम्ही भीक मागत राहा, गव्हर्नमेंट काहीतरी रिलीफच्या नावाखाली काहीतरी देत राहील, कंपन्या काहीतरी रिलीफ देत राहतील आणि तुम्ही असेच भिकारी भिकारी होऊन असंच मागत राहा, मागत राहा, लाईफ टाईमसाठी मागत राहा आणि उडवत राहा पैसे. तर हे असंच चालू ठेवायचं असेल तर चालू द्या. तुम्हाला याच्यातून काहीतरी शिकायचं असेल, पुढे जाऊन काहीतरी मोठ्या गोष्टी अचीव करायच्या असेल, काही डीप इन्साईट शिकायचे असतील, मोठे करोडपती लोकांकडून पैसे येतात कुठून, one of the sector, one of the गोष्ट मी तुम्हाला शिकवायला तयार आहे. ऑलरेडी मी भरपूर लोकांना मी गाईड करतोय, तुम्हाला गाईड करायला तयार आहे. प्रोफाईलमध्ये डिटेल्स दिलेले आहेत मित्रांनो, नंबर आहे माझा, नंबरवर क्लिक करा, ईमेल ID दिला आहे, ईमेलवर कनेक्ट करा. तुम्हाला मी एक असं स्किल शिकवतोय की जे तुम्हाला लाईफ टाईमसाठी कामाला येईल, तुम्हालाच नाही तुमच्या पुढच्या पिढीलासुद्धा. आणि अशा ज्या ट्रॅपपासून, गव्हर्नमेंटच्या धोक्यांपासून, इकॉनॉमीच्या काही चढ उतारांपासून मी तुम्हाला वाचवायला तयार आहे. तर अशाच जर्नीसाठी तयार राहा, एकदम सुखकर जर्नी पुढची होऊ शकते. कनेक्ट करा. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला <clears throat> comment करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. स्टॅटिस्टिक्स आहे, फार कमी लोक सबस्क्राईब करतात. व्हिडिओ तर सगळे बघतायत, फार कमी लोक सबस्क्राईब करतायत मित्रांनो. याच्यासाठी पैसे लागत नाही, पैसे ज्याच्यासाठी लागतात त्या गोष्टी तुम्हाला लुटून हे केल्या जातात, त्या तुम्ही इझिली करायला तयार व्हाल. पण जिथून कुठं नॉलेज मिळत आहे ते तुम्हाला गेन करणं फार इम्पॉर्टंट आहे आणि ते फ्री ऑफ कॉस्ट मी देतो आहे. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.